नमस्कार सर्वांना, Swamicharan या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी माझी ओळख करून देते. तर मी आहे ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेटे. तर आजचा विषय काय आहे, तर आजचा विषय म्हणजे पुष्कराज पुखराज. पुष्कराज पुखराजबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कसा यूज करायचा, काय यूज करायचा, कधी यूज करायचा, कोण यूज करू शकतं, हे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात आधी पुष्कराज दिसतो कसा, तर हा जो आहे हा पिवळा पुष्कराज आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये. तर हा जो आहे हा पिवळा पुष्कराज आहे. पुष्कराजच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, काही डार्क असतात, काही लाईट असतात, व्हाईट पुष्कराज देखील असतात. जर तुम्ही माझ्या हातामध्ये बघाल तर हा व्हाईट पुष्कराज आहे. अत्यंत पॉवरफुल रत्न आहे, गुरुचा रत्न आहे. यामुळे तुमची गुरुची स्थिती सुधारते, गुरु तुमचा स्ट्रॉंग होतो. तर सगळ्यात आधी पुष्कराज कोण वापरू शकतो, तो कोणीही वापरू शकतो. शिक्षणासाठी देखील यूज केला जातो, भाग्यरत्न म्हणून यूज केला जातो. जर तुम्हाला गुरुची महादशा आहे किंवा गुरु तुमचा पत्रिकेमध्ये खराब झालेला आहे किंवा गुरु तुमचा भाग्यकारक आहे तर आवर्जून तुम्ही पुष्कराज नक्की धारण करू शकता. तसेच मीन आणि धनु राशीच्या लोकांनी देखील पुष्कराज नक्कीच धारण करावा. त्यांचे जे राशी स्वामी आहेत हे स्वतः गुरु आहेत, तर पुष्कराज त्यांच्यासाठी नक्कीच फायदेमंद ठरतो. तसेच कर्क राशी झाली, वृषभ राशी झाली तर त्यांना देखील छान प्रकारे पुष्कराज सूट होतो. तर पुष्कराज आवर्जून तुम्ही वापरू शकता. तर कधी वापरू शकता, तर कधी याला कोणतंही बंधन नाही, वयाचं बंधन नाही आहे. शिक्षणासाठी देखील वापरला जातो. जे शिक्षणामध्ये ढ आहेत किंवा लक्षात राहत नाही, विद्या प्राप्ती होत नाही, तर आवर्जून अशा लोकांसाठी पुष्कराज रेकमेंड केला जातो. गुरु जो आहे हा विद्याकारक आहे, तो आपल्याला विद्या देतो. जर शिक्षणामध्ये अडथळे येत असतील, करिअरमध्ये अडथळे येत असतील किंवा वैवाहिक समस्या झाल्या किंवा तुमच्या स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी, भाग्य जागृत करण्यासाठी देखील पुष्कराज फायदेमंद ठरतो. ज्यांच्या पण हातामध्ये पुष्कराज असतो त्यांना नक्की सुख, समृद्धी, धनप्राप्ती नक्कीच बघायला भेटते. पत्रिकेमध्ये जर तुमचे बाकीचे ग्रह एका साईडला आणि गुरु एका साईडला जर असेल तर अत्यंत चांगला आहे, कारण की गुरु जितका तुमचा स्ट्रॉंग तशी तुम्हाला कशाचीही कमी राहत नाही. एका ते बाकीचे ग्रह एका साईडला आणि गुरु एकटा एका साईडला, त्यामुळे गुरु स्ट्रॉंग असणं पत्रिकेमध्ये अत्यंत गरजेचं आहे. तर पुष्कराज तुमच्या गुरुची स्थिती मजबूत करतो, तुमचा गुरु स्ट्रॉंग करतो. तर आता सगळ्यात आधी पुष्कराज हा धारण कसा करावा, विशेष मंत्र आहे ओम बृहस्पते नमः, ओम गुरुवे नमः, असे वेगवेगळे मंत्र आहेत. तुम्हाला जो सूट होतो मंत्र तो तुम्हाला दिला जातो. ज्यावेळेस तुम्हाला रत्न धारण करायचा असतो त्यावेळेस तो तुम्हाला मंत्र दिला जातो. त्यानंतर तुम्ही तो रत्न धारण करू शकता. तर रत्न धारण करण्याची योग्य पद्धत काय आहे तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. तर रत्न जे आहेत हे आपल्याला सूर्योदयाच्या टायमिंगलाच धारण करायचे असतात. सूर्य अस्ताच्या टायमिंगला किंवा संध्याकाळी रत्न कधीही धारण करू नये, यामुळे चुकीचा परिणाम बघायला भेटतो. तसेच पुष्कराज जो आहे हा तुम्हाला यावाल्या बोटामध्ये घालायचा असतो, चुकीच्या बोटामध्ये या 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 बोटामध्ये घालू नका, याचा वाईट परिणाम देखील तुम्हाला बघायला भेटतो. कारण की पुष्कराज जो आहे हा गुरुच्या बोटामध्ये धारण करणे योग्य ठरतो. तर हा रत्न धारण कसा करायचा आहे, तर संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे बुधवारी तुम्हाला गावरान गाईच्या दुधामध्ये हा रत्न भिजू घालायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मंत्र वगैरे म्हणून तुम्हाला रत्न धारण करायचा असतो. तसेच योग्य वेळ काय, तर 7च्या आधी, तर 7च्या आधी किंवा तुम्ही 8च्या आधी रत्न धारण करू शकता. ती योग्य वेळ आहे, त्या दिवशी योग्य वेळ आहे. त्या टायमिंगला सूर्योदय होत असतो किंवा झालेला असतो, तर त्या टायमिंगला किंवा ब्रह्ममुहूर्ताला जरी तुम्ही धारण केला, ज्यावेळेस सूर्योदय होत असतो किंवा 6-5च्या टायमिंगला, उन्हाळ्यामध्ये लवकर होतो सूर्योदय, तर त्या टायमिंगला देखील अत्यंत शुभ आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पुष्कराज धारण करू शकता. तसेच पुष्कराज जो आहे हा तुम्हाला मान, सन्मान, प्रतिष्ठा, धनप्राप्ती, करिअर, तुमची प्रत्येक समस्या सॉल्व्ह करण्यासाठी पुष्कराज फायदेमंद ठरतो. तसेच तुम्ही कष्ट खूप करता, पैसा खूप कमवता, पण तुम्हाला मान सन्मान भेटत नाही, तर पुष्कराज तुम्हाला मान सन्मान देखील भेटून देतो. तसेच घरामधले वादविवाद झाले किंवा तुमची स्थिती मजबूत करणं, तुम्हाला स्वतःला डेव्हलप करणं, तुम्हाला तुमचा पॉईंट मानता आला पाहिजे, तुम्ही योग्य आहे ते दाखवता आलं पाहिजे, तुमच्यामध्ये गुरुतत्व येतं पुष्कराजने. तर यामुळं काय होतं की समोरचं तुम्हाला एखाद्या गोष्टीवरून भांडतंय किंवा काय करतंय, तर तुम्ही तुमची स्थिती मजबूत ठेवू शकता पुष्कराजने. तर अशा प्रकारे पुष्कराजचे अगणित फायदे आहेत, ते सांगणं शक्य नाही. पण तुमची प्रत्येक समस्या असो, कोणतीही समस्या असो, जर तुम्हाला पुष्कराज जर सूट होत असेल तर पुष्कराज नक्की तुमच्यासाठी छान काम करतो. शक्यतो पुष्कराज जे आहे हा सर्वांना सूट होतो. काही जणांना जर गुरु मार्केश असेल किंवा गुरु एखाद्या वेगळ्या स्थानात असेल तर त्यावेळेस तुम्हाला पुष्कराज रेकमेंड केला जात नाही. तर ज्यावेळेस तुम्हाला रत्न धारण करायचे आहे त्यावेळेस एका चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरला तुमची पत्रिका दाखवा, त्यावेळेस तुम्ही रत्नधारण अशा प्रकारे तुम्ही रत्नधारण करू शकता. जर तुम्हाला पुष्कराज हवा असेल होलसेल प्राईजमध्ये तर स्क्रीनवर मी नंबर देते, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून पुष्कराज ऑर्डर करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर.